नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे शेतकऱ्यांच्या फायद्यांचा आहे. जसं की बऱ्याच शेतकऱ्यांनी फळबाग लागवड आतापर्यंत जेव्हापासून सरकारने योजना सुरू केलेली आहे तेव्हापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केलेली आहे. या व्यतिरिक्त या वर्षीचा जो एक कार्यक्रम असणार आहे त्या कार्यक्रमाचं नाव आहे हरित महाराष्ट्र कार्यक्रम, बरोबर. यामध्ये सरकारने असा निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये फळबागा तर आहेतच आहेत, पण बांबू लागवड जी योजना आहे बांबू लागवडीसाठी सुद्धा अनुदान वगैरे आपल्याला गोष्टी भेटणार आहेत. आणि आपलं काय बांबू लागवडीमध्ये किती क्षेत्र त्यांनी करायचं ठरवले, लागवड करायची ठरवले वगैरे सर्व गोष्टी आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहताना तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहाल तरच तुम्हाला त्या पूर्ण गोष्टी कळतील. बांबू लागवडीचा असा फायदा आहे की तुम्ही बंजर जमीन, जसं की आपण पडक पडीक जमीन बोलू शकतो, त्या जमिनीवर सुद्धा बांबू लागवड आपण करू शकतो, बरोबर. तर त्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओमधून तुम्हाला जी माहिती भेटणार आहे ती खूप जास्त महत्त्वाची आहे मित्रांनो. ज्यांनी जे इच्छुक असतील त्यांनी पुढे चालून या गोष्टी म्हणजे बांबू लागवड सुद्धा करू शकतात. जे नरेगामधून आपण शेततळे घेतो, विहिरी घेतो, फळबाग लागवड घेतो, या सर्व योजना ज्या आहेत त्यामधूनच बांबू लागवड योजना ही होणार चालू होणार आहे. आता पण आहे चालू, पण इथून पुढे चालू होणार आहे. किती क्षेत्रामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती क्षेत्र आपल्याला बांबू लागवडीचं करायचंय असं महाराष्ट्र शासनाने जे निर्णय घेतलेला आहे तो मी आज यामधून सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पहा.
हे पहा, आपण जो जी आर पाहतोय, जो शासन निर्णय पाहतोय तो अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आहे, ज्यामध्ये बांबू आणि इतर झाडांच्या शाश्वत लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात सुरू करण्यात येणाऱ्या म्हणजे येणार आहे, सुरू करणार आहेत हरित महाराष्ट्र कार्यक्रम. याची रचना जी आहे त्यामध्ये काय काय गोष्टी आपल्याला भेटणार आहेत ते तुम्हाला तिथे सांगणार आहे मी आज याच्यामध्ये. तर पाहूया आपण यामध्ये बघा प्रस्तावना काय आहे. प्रस्तावना म्हणजे काय की बांबू लागवड जे आहे, आता वातावरणाचे जे बदलाचे संकट जे आहे ते दिवसेंदिवस गडद आणि गंभीर होऊ लागले आहे. यामध्ये त्यामुळे वातावरणातील कार्बन शोषून घेण्यासाठी हरित आच्छादन झपाट्याने वाढवणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, बरोबर. तर यामध्ये मुख्यमंत्री जे आहेत मुख्यमंत्री महोदय यांनी राज्यभरात बांबू लागवड मिशन मोडवर राबवण्याची सूचना केली आहे. म्हणजे काय, बांबी बांबू लागवड मिशन हे सुरू करणार आहोत आपण. तर यामध्ये सिंचन सुविधा सुद्धा आहेत. यामध्ये बघा इथे भारत सरकार घोषवाक्य काय दिले, प्रत्येक शेताला पाणी असणार आहे. दोन हजार सतराला हे घोषवाक्य होतं. त्यानंतर आपण पाहूया शासन निर्णय. तर इथे बघा बांबू लागवड वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक पॉईंट चौदा लक्ष हेक्टर व पुढील चार वर्षात एकूण दहा पॉईंट एकतीस लक्ष हेक्टर ही लागवड मुख्यत्वे मनरेगा अंतर्गत करायची आहे. म्हणजे मनरेगा मार्फत आपण जे आतापर्यंत कामं करतोय, विहिरी, शेततळे असू द्या किंवा फळबाग लागवड वगैरे, त्यातूनच आपण बांबू लागवड ही योजना सुद्धा आपण देणार आहोत, म्हणजे सुरू करणार आहोत. यामध्ये फळबाग असतील, इतर वृक्ष असतील, फुलं पिकं असतील, तुती असेल, औषधी वनस्पती व कुरण हे विकास लागवडीचे वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे उद्दिष्ट हे साठ हजार हेक्टर ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे साठ हजार हेक्टरमध्ये आपल्याला काय करायचे, या गोष्टीची लागवड करायची आहे. सध्याच्या स्थितीमध्ये फक्त फळबाग लागवडीचे कार्य हे व्यवस्थित चालू आहे सध्या, पण या या पुढच्या काळामध्ये फळबा फळझाडे असतील, तुतीचे तुती असतील, तुती जे आपण बोलतो, किंवा त्यामध्ये बाम सर्व मिळून पुढील पाच वर्षात अकरा लक्ष हेक्टरचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे सरकारने, बरोबर. या व्यतिरिक्त ग्राम प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये किमान पंधरा विहिरी, किमान म्हणजे कमीत कमी पंधरा विहिरी, पंधरा शेततळे आणि पंधरा पन्नास जलतारा करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नंतर डार्क झोनमधील क्रिटिकल ग्रामपंचायतीमध्ये विहिरीची परवानगी नाहीये, पण त्यामध्ये दहा शेततळे हे अतिरिक्त असणार आहेत. म्हणजे जर आपण पंधरा शेततळे दुसऱ्या गावाला आहेत जे नॉर्मल तिथे डार्क झोनमध्ये नसतील त्यांच्या गावासाठी, तर तिथे जे डार्क झोनमध्ये असतील त्यांच्यासाठी पंधरा प्लस दहा म्हणजे पंचवीस शेततळी करायची आहेत. यानंतर प्रत्येक तालुक्यातील किमान दहा ग्रामपंचायतीसाठी जल व्यवस्थापन आराखडा तयार करण्याचे उद्दिष्ट सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि यानंतर आहे वृक्ष तोडीने होणारा हरित आच्छादनाचा ऱ्हास कमी करण्यासाठी उज्ज्वला योजनेअंतर्गत सर्व कुटुंबांना लाभ देणार लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये बघा बांबू लागवड आहे, बांबू लागवड, त्यानंतर आहे बघा सिंचनाची सोय करणे, फळबाग इतर वृक्ष किंवा तुती वगैरे तुती औषधी वनस्पती व कुरण विकास करणे, त्यानंतर प्रत्येक शेताला पाणी साठी जल व्यवस्थापन आराखडा तयार करणे आणि झाड तोडीने होणारा हरित आच्छादनाचा ऱ्हास कमी करणे. यासाठी एकूण कुटुंब संख्यापैकी गॅस सिलेंडर वापरून स्वयंपाक करणाऱ्या कुटुंबाची संख्या व टक्केवारी हे सुद्धा आपल्याला ते त्यांनी आराखड्यामध्ये मांडणार आहेत ते. यानंतर आपण पाहूया की आता जो बांबू लागवडीचा एरिया असणार आहे तो महाराष्ट्रामध्ये किती असणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं इथे बघा, मी झूम आउट कर झूम करतो थोडंसं. हा, इथे दिसत असेल तर आपण बघा इथे अंतर्गत क्षेत्र दिलंय, बांबू अंतर्गत प्रस्तावित क्षेत्र. तर नाशिकमध्ये बघा विभाग दिला त्यांनी नाशिक, नाशिक विभागामध्ये नंदुरबार जो येतो जिल्हा त्यामध्ये एक एक लाख वीस हजार हेक्टर हे कधीपर्यंत पाहिजे म्हणजे दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत, आणि दोन हजार चोवीस पंचवीस आहे बारा हजार. त्यानंतर नागपूरमध्ये बावीस हजार हेक्टर आहे, अमरावती यवतमाळमध्ये वीस हजार हेक्टर आहे, गोंदियामध्ये पाच हजार हेक्टर आहे, चंद्रपूरमध्ये सात हजार हेक्टर आहे, पालघरमध्ये तीन हजार हेक्टर आहे, नाशिकमध्ये पाच हजार हेक्टर आहे, धुळेमध्ये पंधराशे हेक्टर आहे, अमरावतीमध्ये पाच हजार हेक्टर आहे, नांदेडमध्ये पाच हजार हेक्टर आहे, रायगडमध्ये पाच हजार हेक्टर आहे, सातारा, लातूर, संभाजीनगर यामध्ये पाच पाच हेक्टर आहे. त्यानंतर सातारा, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना यामध्ये तीन तीन हजार हेक्टर आहे.
तर अशा प्रकारे बघा प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती हेक्टर त्यांनी दिलेलं आहे. बघा काही काही ठिकाणी पाचशे हेक्टर आहे, बीड, धाराशिव, परभणी आणि सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये पाचशे हेक्टर आहे. त्यानंतर हिंगोली, अकोला, वाशिम, वर्धा आणि नागपूर यामध्ये तीनशे आणि पाचशे हेक्टरपर्यंत बांबू लागवडीची जी प्रस्तावना त्यांनी सादर केलेली आहे त्यामध्ये एवढ्या आपल्याला बांबू लागवड करायची आहे. तर मित्रांनो बांबू लागवडीचा फायदा शेतकऱ्यांना पण होणार आहे आणि रोजगार हमीमधूनच हे कामं केले जाणार आहेत. यानंतर आहे फळबाग. फक्त फळबाग लागवडीसाठी काय उद्दिष्ट असणार आहे बघा, हे हेक्टरमध्ये गोष्टी दिलेल्या आहेत त्यांनी. बघा क पंधराशे सत्तावीसशे टोटल कमीत कमी टोटल मिळून बघा साठ हजार हेक्टर एवढं फळबाग लागवड करायची आहे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये, बरोबर. तर ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामसेवक असतील किंवा जे आपण बोलतो नरेगाचे काम करणारे व्यक्ती असतील त्यांच्यासोबत कनेक्ट राहून तुम्ही या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे बांबू लागवड. तर बांबू लागवडीचा फायदा हा खूप साऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.